शेड्यूल भोवा म्हणून पण दिस पीपल आर डुईंग हांगा आणि फूल ब्लॉक जाता आमचे आमचे हे आसा न्ही सर सालेगांव चौगम रोड आसा पळय ते सकाळी सांजचे काम करता मागीर ते वता डेट वे दे कॅन डू न्ही सर कोणाचो प्रॉब्लेम किदें आसा इश्यूज काय दे कॅन कम हियर विथ दॅट रोलिंग कांय इशू ना सर सकाळी येवन सांजचे तो वचूंक शकता मागीर रातचे काम ना बिजनस करून इन्स्टॉल करतात ते डेट इज देर एन क्लच आमी उलयले लास्ट टायम की तांकां ते गाड्याचे रोलर रोलिंग तांकां दिले परमिशन सो दे कॅन

रोडान ट्रॅफिकल ट्रॅफिक जे असं हे ऑप्शकाट जाता म्हणून सो लागून लाून बेस्ड ऑन सुप्रीम कोर्ट ऑर्डर ते सगळे करपाक करत सो सगळे शॉपकारांनी सांगले की वॉलंटिरियली आम्हीच ते गाडये काढतात म्हणून नु। आणि ती रिक्वेस्ट आम्ही आता पी डब्ल्यू डी इंजिनियर मामलेदारा केल्या आणि बेस्ड ऑन दॅट त्यांनी आता सांगला की सात दिवस टाईम देत म्हणून जे गाड्या आता अगदी मूव करतो सो त्या लागून आम्ही सगळे शॉपकार आणि आम्ही आता बसून डिसईड करतले ते सात दिसा भीत कसे काढत आणि किती हा दुसरं उपाय काढा पण